नांदेड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेती, रस्ते, वीज आणि घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर नांदेडचे पालकमंत्री आणि राज्याचे मंत्री अतुल सावे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आपत्कालीन बैठक घेऊन प्रशासनाला तत्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत देण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. नांदेड जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणावर हानी झाली आहे. याचा सविस्तर आढावा घेण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. बैठकीत खासदार रवींद्र चव्हाण, आमदार बालाजी कल्याणकर, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्यासह विविध भागांचे विशिष्ट अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील शेती, आरोग्य, जलसिंचन, वीज, रस्ते आणि जनावरांच्या नुकसानीबाबत सादरीकरणाद्वारे माहिती देण्यात आली. त्यानंतर मंत्री अतुल सावे यांनी सर्व संबंधित यंत्रणा सतर्क राहण्याचे आदेश दिले. पिकांचे पंचनामे तत्काळ पूर्ण करावे, जनावरांचे नुकसान, घरातील पाण्यामुळे झालेली हानी यावरही लवकरात लवकर अहवाल तयार करून शासनाला सादर करावा, असे आदेश त्यांनी दिले. News Xpress साठी अनंतोजी कालिदास यांची बातमी.